नहीं नहीं अभी भवन अमंगल हारी।
करीबन इस गुरुकुंज आश्रम के गुरुदेव नगर के या तो पांच मील के टापू के सब उपासक लोग, सब सज्जन लोग आज के दिन आने चाहिए। बड़ी जरूरत इसकी है। मैं मानता हूं कि बुद्धि के दृष्टि से खुराक मिलती है, शिस्त के दृष्टि से मिलती है, शांति के दृष्टि से मिलती है, संगठन के दृष्टि से मिलती है, संकट निवारण की दृष्टि से मिलती है, बल्कि हर आदमी को कुछ न कुछ उसका लाभ होता जाता है। इस दृष्टि से भी इसका लाभ होता है। भगवान करे आप में ये प्रेरणा हो कि आप लोग अपने गुरुवार की प्रार्थना को विशेष समझकर यहाँ इसका लाभ उठाएं, अपने मित्रों को कहें और यहाँ आकर आदर्श जीवन का पाठ ले जाएं। यही चीज, यही शक्ति भारत माता और गुरुदेव हम सब लोगों को दे, ये हम प्रार्थना करते हैं और प्रार्थना के चार शब्दों को हम खत्म करते हैं।
एकोणीसशे सदुसष्ट, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट, गोंदवा गोंदवा काला.
अत्यंत श्रद्धेनं, भावभक्तीनं, विचार प्रवृत्तीनं, समयोचित माहितीसाठी या साधन गुफेच्या पवित्र परिसरामध्ये जमलेल्या भारतीय सर्व पक्षाच्या, सर्व पंथाच्या, सर्व जाती जमातीच्या कार्यकर्त्यांनो, सज्जनानो, भाविकांनो, गुरुजनानो, विद्यार्थ्यांनो, नागरिकांनो, मजदूरांनो, शेतकऱ्यांनो, आपल्या सर्वांना उत्तम तऱ्हेनं हा काला ऐकता यावा यासाठी योजना जी केली गेली होती त्या योजनेचं थोडंसं चिंतन मी केलं आहे. आणि या चिंतनात मला असं वाटू लागलं की पुढच्या वर्षाचा काला हा काला चार वाजता करावा, म्हणजे उन्हाचा वेळ टळून जाईल आणि मग माणसांना मंडपात घुसण्याची भावना होणार नाही. एवढा मोठा मंडप आम्ही सध्या तरी करू शकत नाही की जेवढ्या प्रमाणामध्ये इथे हजारोने लोक येऊ शकले, एवढा मंडप करण्या इतकी योजना आमची ठरलेली नाही. पण लोक येतात, लोक बसतात आणि भावना घेऊन येतात, तेव्हा त्यांचं मन शांत चित्तानं कसं लागेल अशी परिस्थिती निर्माण करणं हे सुद्धा काल्याचं एक महत्वाचं अंग असू शकतं. सर्व लोक उन्हा तानात चटक्याने बसावे, माझ्यासारख्याने घंटोंशी बोलत बसावं, यात तुम्ही किती घेणार किती सोडणार हा मोठा प्रश्न येतो. आणि म्हणून मित्र हो, आजच्या काल्यात पहिली गोष्ट दुसऱ्या वर्षासाठी इंतजाम करणाऱ्या कार्यकारिणीवर, अध्यक्षावर, या सागर गुफेच्या समितीच्या कार्यकारिणीवर एक महत्वाची गोष्ट मी सांगत अशी की दुसऱ्या वर्षी काल्याचा कार्यक्रम चार वाजता आपण करूया. म्हणजे दोन तास पर्यंत, अडीच तास पर्यंत जरी आपण बसलो तरी शांत चित्तानं बसू शकू. खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. मनुष्य हा कितीही गोड बोलत असला तरी आतला आवाज जर चावम्याव चावम्याव करत असेल तर त्याचं पूर्ण लक्ष तिकडे लागत नाही. सांगणाऱ्याला वाटतं लोकांनी ऐकावं, पण ऐकणाऱ्याला वाटतं की ऐकावं हे बरोबर आहे, पण ऐकण्यासाठी जे स्थिती पाहिजे ती आज आमची नाही. एखाद्या दारू पिणाऱ्या माणसाला जर एखाद्याने बोध केला दारू पिल्यानंतर तर देवाचा बाप आला तरी त्याच्यावर परिणाम होऊ शकत नसतो. आणि म्हणून देव मोठे हुशार असतात, ते दारूचा उपदेश दारू उतरल्यानंतर करतात, चढल्यावर कधी करत नसतात. पोलिसांना कायदा माहिती आहे, खून केलेल्या माणसाला ताबडतोब ते धरत नसतात, आणि धरायचे असले तर मोठी शाबासकी देऊ देऊ मिठाईचे पेढे खाऊ घालू घालू, तुझं काय होणार नाही, तुझ्याकडून आम्ही आहो असं सांगून त्याला पकडतात. एकदम तो पकडू शकत नाही, कारण त्याचं मन त्यावेळेला एका निराळ्या वातावरणात घुसलेलं असतं आणि म्हणून त्यावेळेला
तो वेळ टाळण्याचा ते प्रयत्न करतात. आपण फार आकताई झाला नसला तरी या उन्हाच्या त्रासामुळे आपल्या मनाची शांती कायम टिकणं मोठा कठीण प्रसंग आहे. परंतु
वेळ आली आहे.
आणि एक मोठा आपण
स्वातंत्र्य दिनाचा काला, स्वातंत्र्य दिनाच्या महत्वाच्या दिवशी स्वातंत्र्याच्या उद्देशाचा काला,
जो काला रामाने, कृष्णाने,
अजून काही स्वातंत्र्यवीरांनी, छत्रपतींनी, महात्मा गांधींनी ठरवून घेतला होता, त्या काल्याचा उद्देश याच पद्धतीचा होता जी पद्धती आज आपण अंमलात आणलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की भारतीय या घटनेमध्ये राजकीय क्षेत्राच्या भिन्न भिन्न पक्षाचे लोक एका स्टेजवर, एका संयमाने, एका पद्धतीने काल्याचाच विषय घेऊन इथं बोलत होते. हा सर्वात मोठा काला घडला
असं आम्ही समजतो.
नाहीतर माणसाचा स्वभाव असा असतो की बैल जरी पटात आणायचे असले तरी ते दारू पाजून आणतात आणि बैलापेक्षा बैलाचे दोर धरणारे सन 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 करत असतात.
परंतु या मानवी जीवनामध्ये हा जो काला घडतो
की बाबा बोल, तूही बोल, तूही बोल, तूही बोल, सर्वजण बोला. माझ्या देशासाठी फक्त एकाची गरज नाही, सर्वांची गरज आहे. आणि सर्वजण काही देशात काम कराल असा संकल्प करा, पुढे पाऊल द्या. या पाच वर्षानंतर तुमचंही पाहण्यात येईल काय काय घडतं, काय काय चालतं, ह्या सर्व भावना त्यांच्या मागे असतात. आणि म्हणून निरनिराळ्या पक्षाच्या लोकांनी, राजकीय क्षेत्राच्या लोकांनी या कालेचं मर्मभेदी भाषण राजकारणाचा विषय न दाखवताही अत्यंत गुह्य
आणि भावनेनं लोकांच्या पुढे मांडलेलं मी ऐकलं. दुसरी गोष्ट अशी की इथे जेवढे काही बुवा लोक आले, जसा पेंढ्या सुदाम्या अंगाड्या बंगाड्या गोपाल कृष्णाने जमा केला होता, तसे आमच्या इथं काही विद्वान, काही वक्ते, काही पुराणिक, काही योगी आणि काही आमच्या खराटे भराटे महाराजासारखे आणि काही पुयार्दनच्या बुवासारखेही या ठिकाणी भाषणाला आम्ही त्यांना वेळ दिली. माझे मित्र, त्यांचं नाव काय ते जो बोडके, हा माझे मित्र भगवती प्रसाद, हा बोलताना सुद्धा त्यांनी इतिहास सांगितला, मोठा गोड होता. प्रत्येकाने या गोपालकृष्णाच्या ऐक्यतेचा इतिहास निरनिराळ्या पैलूतून सांगण्याची आज फार मोठी मजा मला वाटली, आनंद वाटला. आता प्रश्न मित्र हो एक आहे की आपलं स्टेज हे कोणत्याही पक्षाचं स्टेज नाही, आणि राजकीय पक्षाचं तर नाही, पण संप्रदायिकाच्याही पक्षाचं नाही, धर्माच्याही पक्षाचं नाही, उभगंधवाल्याचंही नाही ना आडवगंधवाल्याचंही नाही, भगव्या झेंड्याचंही नाही हिरव्या झेंड्याचंही नाही. आमचं हे स्टेज आहे भारतीय संस्कृतीचं. आणि भारतामध्ये जे जे धर्म असतील त्या सर्व धर्माशी प्रेमाने वागावं हे आमचं तत्वज्ञान. पण धर्म कोणाचा मोडावा आणि कोणाच्या धर्माचा सत्यानाश करावा हे मात्र त्याच्यामध्ये नाही. आपण सर्व लोक आपापल्या धर्माप्रमाणे चालू, आपापल्या संप्रदायाप्रमाणे उपासना करू, पण भारतातली गरिबी दूर करण्यासाठी,
भारतातला अंगोठा छापपणा दूर करण्यासाठी, भारतातल्या माणसाला माणूस बनवण्यासाठी, भारताचा बच्चा बच्चा सुसंस्कृत करण्यासाठी ज्या महापुरुषांनी हे स्वातंत्र्य दिलं त्याचा बोज उचलण्यासाठी या देशातल्या बुवानी, सरकारनी, पक्षांनी, नेत्यांनी, पंडितांनी सर्वांनी अत्यंत इमानदारीनं काम करावं.
या बाण्याचं प्रोत्साहन माझ्या स्टेजवरून मिळतं. आणि म्हणून मी म्हणत असतो की आम्ही एक मोठं ब्रीद वाक्य लिहून ठेवलंय, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देशी विदेशियों को मंदिर ये हमारा. आणि या सर्वांमध्ये काय सांगायचं की याला तो हे म्हणतो की या सर्व लोकात माणुसकी येऊ दे, इमानदारी वाढू दे.
नहीं नहीं. अभी.